Good morning friends, welcome to the new vlog. तर आज दुपार झाली, मी उशिरा झोपलेलो ॲज ऑलवेज. तर आपण निघतो आता बाहेर. तर त्यासाठी कसं रेडी झाली बघा बुगुरी पहिला तर. हो, मम्माने तिला कसं रेडी केलं आहे. माझ्यासाठी एक इम्पॉर्टंट सूचना काल रात्री लिहिली गेली, मी आज सकाळी वाचली. ओला टॉवेल लोडवर ठेवायचा नाही, की जे लोडवरती मी टॉवेल ठेवत असतो, म्हणून हे कोणी लिहिलं माहीत नाही, बट असं काय सूचना आहे. मग पूजा याच्यावरती रिप्लाय द्यायचा असेल तर हो ओके तिथेच लिहायचं की
दिसतं ते मला <clears throat> ठेवलेला दिसणारच ना.
पण मग ह्याच्यावरती रिप्लाय द्यायची गरज नाही ना.
त्याच्यावर रिप्लाय द्यायची काय गरज आहे, कृतीमधूनच समजून येतं ना.
ओके, मला असं वाटलं आपण म्हणजे ते लिहिलं तर त्याच्या खाली आपण पण रिप्लाय दिला पाहिजे. ओके ठीक आहे, पण चला समोरच्यालाच रिप्लाय नाही पाहिजे तर ठीक आहे. आपण आलोय बँड्रामध्ये आणि स्कूटी डायरेक्ट वॉशला टाकली आहे, कारण की बाजूलाच आपण लंच करणार आहे. लंचसाठी आपण वेट करतो पप्पांचा. कुठेतरी जायचं आहे बाहेर, संध्याकाळी जायचं आहे ना, आपला प्लॅन आहे, प्लॅन is on. तर मग आपण लंच करू आणि मग निघू जायचं तिथे. बुगू बाय जा. पप्पा आलेत फ्रेंड्स आणि ते हॉटेलमध्ये बसलेत. आता स्कूटीला मी मधूच तर नाही सोडून जाऊ शकत, म्हणून मी थांबतोय स्कूटीजवळ. एकदा वॉश झाली की मग आपण पण त्यांना जॉईन करू. स्कूटी क्लीन करून झाले, आपण इथं करून टाकू पार्क आणि आता लंचला जाऊ आतमध्ये.
त्याच्यावर बस, हा बस त्याच्यावर, हा बस, हा हे घे, हे घे.
काल तत पडल्या बऱ्यापैकी, आज घरी गेल्यावरती परत फटके.
नाही नाही, मी आहे, माझा सांग, मी त्याला मारतो मी बरोबर. तुला मारलं की मला सांग, त्याला असं ठोकून काढतो चांगलं. हा ठीक आहे, रडू काय खाते तू? काल खिचडी खायला ना? बद्दल माझ्याशी कधी बोलतो? संध्याकाळचा फ्रेश ना. थोडा घी लेके आओ ना यार.
मग बरं वाटलं तिथून तीच डिश खा.
फ्रेंड्स, मशरूमची भाजी, चपाती, दाल खिचडी नंतर एंडिंगला आला छास. तू पण पिणार आहे?
त्यासाठी पहिले संपवावं लागेल ना तिला.
पूजा नाही छास पिते because तिला त्याचा प्रॉब्लेम नव्हता सारखा खोकला यायचा, ते आता परत थोडं थोडं चालू झालं.
तिथे पूर्ण अशी गाठ आली आहे.
कुठे? हा, तिथे टॉन्सिलची गाठ आल्यासारखं हे झालं.
तुम्हाला काल
समोर आरशात बघ, समोर आरशात बघ. अरे
अरे चष्मा, बापरे पूजा, thank you.
सावकाश जा, गाडी सावकाश चालवायची.
हो हो, जा तू, जा जा, मी आणि मम्मा बाहेर चाललो.
चला आपण जाऊ, जाऊ दे त्यांना. पकडा पकड पकड,
चल पकडा पकडा पकडा,
बस जा.
चला मामांची Bye bye.
Bye.
हो ना.
हा हा.
बँड्रामध्येच थांबून फ्रेंड्स आपण मॅपवरती टाकलंय मलाबार हिल्स फॉरेस्ट वॉकवे आणि आपल्याला इथून ते 43 मिनिट्सचा ड्राईव्ह दाखवते स्कूटीवरून. तर बघू, जाऊ तिथे आणि बघू काय ते नेमकं इतकं त्याच्याबद्दल हाईप क्रिएट केलं गेलंय. आपण पण तिथे जाऊन चेक करू, एक्सपिरियन्स करू आणि आपण चांगला टाइम निवडलाय सनसेटचा टायमिंग. चला तर let's go. आता होता ते 3:45, तर बघू आपण किती वाजेपर्यंत पोहोचतोय तिथे. Here it is 3:50. जाता आता फ्रेंड्स आपण फ्युलअप पण करून घेतलंय आणि प्लस टायर मधली हवा वगैरे पण सगळं भरून निघू. वॉकवे जवळ काय खायचं प्यायचं असेल की नाही आपल्याला काय आयडिया नाही. तहान तर लागली, एवढं उन्हात आपण मस्तपैकी ड्राईव्ह करत करत आलोय. एक्झॅक्ट समोर आहे फ्रेंड्स वॉकवे, जिथे आपल्याला जायचं आहे. या साईडला आहे कमला नेहरू पार्क, एकनाथ संभाजी शिंदे. हो, म्हणजे पार्कच्या इतक्या जवळ आहे त्यांचं घर. तर इथं ठाण्यात राहतात ना. आणि समोरच आपलं डेस्टिनेशन. स्कूटी इथेच पार्क केली फ्रेंड्स, तिथे एंट्रन्स आहे, म्हणजे टू व्हीलर तर इथे पार्क होतात आहे. ओके, आणि आपण त्यात आपण निघालेलो 3:45 राईट. तर आपण 5 वाजेपर्यंत पोहोचलोय आपण. तर बघा बाहेरच चणे, शेंगदाणे, भेल, सोलकढी, ताक वगैरे हे पण सगळ्या गोष्टी आहेत. आणि बाहेरच टॅक्सीवाले पण आहेत, म्हणजे ट्रान्सपोर्टेशन वगैरे वगैरे बाकीच्या सगळ्या गोष्टी इझी पडणार आहेत.
ऐक ना, तिथे लेडीज वॉशरूम पण असेल का?
काय असेल असेल
तरी बघून येतो जस्ट तुला.
जा पेबल आहे. किती
5 रुपये.
लेडीजला पण. तर छान असं एंट्रन्स आहे, बट आपल्याला तिकीट काउंटर पण होतं ना याचा. आणि हा विष आपण प्रॉपर ह्याच्यामध्ये आलोय पार्कमध्ये, दुसरंच नाहीये काहीतरी. Because ह्याला एंट्रन्सला असं होर्डिंग किंवा काय किंवा गार्डनचं नाव पण कुठे मेन्शन केलेलं दिसत नाही. आपण एकदा आतमध्ये जाऊन कन्फर्म करू. Thank you.
Thank you.
ते हे कुठे आहे मग आपलं स्का वॉकवे कुठे आहे?
बस स्टॉप आहे ना, तिथून सरळ चालत जायचं, पहिला लेफ्ट, गगनगिरी महाराजांचा मठाचा बोर्ड दिसेल तुम्हाला.
हां हां हां, अच्छा अच्छा, दिसला तुला येताना? आम्हाला वाटलं हेच आहे की काय, म्हणून आम्ही इथेच येऊन थांबलो डायरेक्ट.
तिकडे बस स्टॉपच्या पुढे जा, पहिला
अच्छा ओके, आपलं नाव दादा?
संदेश.
संदेश. भेटून छान वाटलं. चला thanks. आपल्याला माहीतच नाही, आपण दुसऱ्याच गार्डनमध्ये गोष्ट. जसं आपल्याला दादांनी डिरेक्ट केलं होतं फ्रेंड्स, 2 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती तिथून आपल्या मठाचा कमान दिसेल आपल्याला. त्याच्या आत एंटर केलं तर स्कूटी पण बाहेर उभा करायची गरज नाहीये. टू व्हीलरची पार्किंग पण आतमध्येच आहे आणि लिमिटेडच दिसते. जर हे फुल झालं तर मग बाहेर उभा करावी लागेल. आणि जवळपास पण आहेत अजून टू व्हीलर उभा करण्यासाठी. आणि याला साईडलाच दुसरं पण गार्डन लागून आहे. Hi Sainath, nice to meet you Sainath.
छोटी बरोबर व्हिडिओ काढ.
अच्छा भेटला का? Thanks thanks. हो thanks thanks. त्याचं आपल्याला टेन्शन होतं, खायच्या प्यायच्या पण गोष्टी आतच आहेत. आतमध्ये आलेलं आहे टेम्पल पण आहे आणि स्ट्रेट स्टार्ट होत आहे ते पार्क.
बेटा, मी काय बोलतो, सगळ्या बेबीजचं नाव बेबीसच आहे. एंट्रन्सलाच थोडं निवांत असल्यासारखं वाटतंय. हो.
अरे, इथं बसलेली दिसली नाही का बघ. अरे, काय लागलंय?
अच्छा, तिला लागलंय. ओके, हे इकडचं तिकीट हाऊस. अरे,
कॅश नहीं है, ऑनलाइन
अच्छा, म्हणजे प्री बुकिंग ऑनलाईनच अवेलेबल आहे. अच्छा, ओके.
15 तारीख.
15.
तो 3 बजे का पूरा खाली है, 3 बजे एक भी बुकिंग नहीं है.
खूप जबरदस्त पचकावडा झाला आपला. नाहीये पॉसिबल पूजा, स्लॉट फुल आहेत. 15 तारखेपर्यंत एंट्री नाहीये जर तिकीट नाही आपल्याकडे तर.
साईडला हो, साईडला हो.
अजूनपर्यंत तुला समजलं नाहीये.
हे बघ.
हा, साईडला झालोय मी. काढा फोटो, काढा तिच्या.
अरे, नाही काढला. अरे, नाही काढला बुबू, काढलाच नाही. जा तिथे उभी राहा. आलं.
तिकीट्स फक्त ऑनलाईन अवेलेबल आहेत आता आणि त्यात 15 तारखेपर्यंतचा स्लॉट फुल आहे. आतमध्ये एंट्री नाहीये.
अरे यार.
लिमिटेड एंट्री असते ना काहीतरी. झालं आता रिटर्न एवढं येऊन. ठीक आहे, नंतर कधी ऑनलाईन तिकीट काढू आणि मग नंतरला हे करू. हा, तर इथून होणार दी फ्रेंड्स एंट्री, बट जसं की आता तिकीट्स अवेलेबल नाही आहेत तर आपल्याला खाली हात जावं लागेल, कारण की खूप जर ऑलरेडी वेटिंगमध्ये रिक्वेस्ट करत की तिकीट्स भेटतील का, आज जाता येईल का, नाहीच आहे शक्य.
हे मी ओळखलं त्या
आता
आवाजावरून मी ओळखलं की तू.
काकांना.
अच्छा.
हा आमचा चाळचा होता,
हो.
ऑनलाईन बुक करावी लागते.
आमचा झाला.
तुम्ही काढलेली तिकीट?
हा,
हा, ऑनलाईन.
ऑनलाईन करावी लागते, ऑफलाईन बंद.
अरे, मग काय लिमिटेड टाइम आहे की आपण किती पण अनलिमिटेड आतमध्ये?
एक तासासाठीच आहे.
अच्छा, वन. मग नंतर काय कॉल आउट करतात बाहेर की?
हा, नाही, तिकडे अनाऊन्स करतात.
हा, अनाऊन्स कर.
अनाऊन्स.
अरे बापरे, जाऊ दे. आम्ही असं डिरेक्टली आलो आणि आता समजलं काहीच नाही आहे.
आम्ही तर खूप चालून आलोय मगाशी.
तिकीट आदल्या दिवशीच बुक होते ना, 2 दिवस आधी लगेच.
अरे,
आतमध्ये.
लय
हा.
म्हणजे काय आहे का पण एवढं टाइम स्पेंड करण्यासाठी?
नाही, असं झाडच आहेत ती
फक्त असं फिरायचंय, फोटो वगैरे काढू शकतो.
म्हणजे असं वॉकवे बसतो,
कशी झाड. हा, पण
हा हा,
वुडन ब्रिज आहे,
संध्याकाळी चांगलं कारण लाईट्स असतात. आम्ही लवकर आलेलो. रील्स मध्ये बघितलं असेल लाईट, तेवढंच आहे.
हा, तेवढंच बघितलंय पण.
दाखवतो ते.
हा.
हा, दिसतो दिसतो, चौपाटी दिसते.
पण उभाच राहायचं, बसायचं वगैरे काहीच नाही.
नाही, उभंच राहायचं.
बसायला नाही.
मग <laughs> मला वाटलं आतमध्ये मस्तपैकी असेल चेअर्स वगैरे.
आम्ही पूर्ण गेलोच नाही, आम्ही अर्धच गेलो, फोटो काढला आणि आलो परत.
खूप आतमध्ये.
<laughs> म्हणजे वॉशरूम, पब्लिक टॉयलेट्स किंवा बसायसाठी काही किंवा खायसाठी
बसायला
नाही, काय नाही.
प्यायसाठी काहीच नाहीये.
काही नाही.
पुढे असेल, पण आम्ही पुढे नाही गेलो ना.
पुढे ना गेलात. अच्छा,
आम्ही कंटाळलो अर्धच चालून.
म्हणजे असं जस्ट फोटोग्राफीसाठी किंवा टाइमपाससाठी एकदम असं कोणी रिलॅक्स मध्ये किंवा आम्ही असं फॅमिली टाइम स्पेंड करण्यासारखं आतमध्ये काहीच नाहीये.
हा,
नाही, खायला पण काय नाही मग.
रात्रीचं चांगलं आहे जरा, लाइटिंग वगैरे असते.
अच्छा, तुमचं नाव? तुमचं नाव?
श्लोक.
Shlok. Nice to meet you Shlok.
Shlok Chougule.
Bye bye.
Bye.
रस्ता आहे ना त्याच्या.
Bye bye bye
bye.
तिला झोपायचा टाइम आहे ना हा, तर आम्ही तो झोपायचा टाइम मोडून इथे तर फिरायला घेऊन आलो.
बोलताना बघितलंय.
तर फायनली फ्रेंड्स जाऊ द्या, आपला वॉकवे काय पॉसिबल होऊ नाही शकला. नो वरीज, नंतर येऊ कधीतरी टाइम काढून. जसं आपण एक्सपेक्ट केलेलं ॲटलिस्ट तेवढा तरी नाही की जाऊन आतमध्ये टाइमपास होईल, रिलॅक्स होईल. बस फोटोग्राफी किंवा व्हिडिओग्राफीसाठी ठीक आहे.
इकडून पण जायला आहे, इकडून पण जायला आहे,
हां,
हो, इथूनच जायला, खाली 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 जायला, इथे नाही.
मग खाली काय आहे बघण्यासारखं तरी का रोडच आहे? अच्छा, तो डायरेक्ट रोड कनेक्ट होता. अच्छा, गिरगाव चौपाटी आहे का?
ती बसले तिथे बोलली.
तेव्हा असा काही असणार तो वुडन वॉकवे आणि मधून मधून काय हिल सारखा लुक. तर
मेहनत करून आलो गाडीवर बसून उन्हात तानातून, काय उपयोग.
हा, बट सिरियसली असं मला पण वाटतं यार ऑनलाईन चेक केलं पाहिजे होतं. बट खरंच एवढं नव्हतं माहिती की ऑनलाईनच होऊ, म्हणजे ऑनलाईन किंवा अशी काय ह्याची क्रायटेरिया लिमिटेड लोकांना आत सोडतात असं काय असेल. जाऊ दे, तिकडचं तर बंद झालं, पण जाता आता म्हटलं की आपण जवळपास अजून 2-3 पार्क्स आहेत तिथं जाऊ. तर जातात आपल्याला दिसला म्हातारीचा बूट. ह्याच्यामुळे आपण पाण्याची बॉटल वगैरे सगळं बाहेरच ठेवून टाकलंय. ओके, आतमध्ये चेकिंग आहे, प्लास्टिकची बॉटल्स वगैरे कोणी घेऊन जात आहे तर. <laughs> आपण एंट्री घेतल्या घेतल्याच म्हातारीचा बूट. आतापर्यंत हा बूट मी व्हिडिओमध्ये, पिक्चरमध्ये, फोटोजमध्ये, ऑनलाईन आणि फक्त आणि फक्त व्यापारमध्ये बघितलेला. आज समोरासमोर बघता बाहेर आहे. कारण की फक्त 12 वर्षां. Hi hi, do not sit on boot.
लोग नहीं ले पाएंगे, पूरा नीचे आएगा.
हा, म्हणून आपण भाव्याला घेऊन वरती नाही गेलो, कारण की जर गेलो असतो तर ते अलाउड पण नाही तसं मोठ्या माणसांना, लहान पोरांसाठीच आहे.
एकदम छोटीशी पतली आहे, त्याच्यातून चढायला उतरायला लय हे आहे. एकच माणूस चढू शकतो.
म्हणजे एकच माणूस शिडी चढू शकतो. तेव्हा बघितलं ते जातात ते वरती छोटे छोटे पोरं, अशी काही छोट्या पोरांना जाता येईल अशी शिडी आहे.
तो ब्रिज.
हो, जो आपण तो वॉकवे मिस केला आपण, तो समोरच आहे आपल्या. आणि मला तर वाटतं ठीक आहे आपण नाही गेलो ते.
बघा इकडे, इकडे बघा. व्हेरी गुड, चलो चला.
एखादं पार्क, एखादं गार्डन पेक्षा एक स्टेप पुढं आहे ही जागा, है ना पूजा? ही वाले असे पंप्स पहिला खूप दिसायचे आमच्या इथे रोड बीड वरती असे.
तुला काय वाटलं
ए 1 2 3 3 1 2 3. हा ए नको, किती सारे फ्लावर्स आहेत बघ तुझ्या बाजूला. तोडायचं नाही, तोडायचं नाही. काय आलं?
ती चीक
चला आता बघू थोडंसं या गार्डन मध्ये आता इथे खेळून घेईल. हे बघ, ह्याच्यातून ये, ह्याच्यात ये, ह्याच्यात वरती ये, वरती ये, वरती ये. ये बुग्गू खाली. अरे बस झालं, घाबरली असेल ते. होय, ह्याची हाईट आहे ना खूप आहे का बरं का, माझ्या थाईज एवढी ह्याची हाईट आहे आणि बुग्गू बघा ना इतक्या हाईट वरती आज झोका खेळतीये. ओ ही बुग्गुडी आहे ना फ्रेंड्स, परत ह्याच्यावरती गेली आहे गोलवाल्या स्लाइड मधून यायला. हा बेटा ये, मी बघतोय. हा ये ये. <laughs> अच्छा, ज्याच्यावर इतक्या वेळ पूजा झालं बसली ते पण एक खेळण्याच आहे. पूजा घाबरली, पूजा घाबरली.
मोठ्या लोकांना अलाउड नाही बसायला.
तिला यायचं ना, आता रडायला लागले. तिला हर्षने उचलून घेतलंय.
पूजा इकडे चल ना, इथून चल, इथून चल.
हाय बोल, हाय.
ठीक आहे फ्रेंड्स, आपण हे वॉकवे आपण लांबूनच बघितलं बरं ना पूजा. तिकडच्या पेक्षा आपण इथे जास्त एन्जॉय केलं. आता हो, ही त्यातली पण गत आहे.
पाणी देऊ?
अंगूर खट्टे ह्यालाच बोलतात ना, अंगूर खट्टे हे.
कुठे?
अरे बापरे, ती कहावत असते ना, कोल्ह्याला द्राक्ष आंबट, म्हणजे त्याला हातीच नव्हते तर त्यांनी नावं ठेवून सोडून दिले ना का.
काय माहिती ना. चल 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 चल.
चला गार्डन यही तो है, यही गार्डन है. अच्छा खेलने वाला वो इधर से सीधा जाएगा ना, ये रोड सीधा उधर ही कनेक्ट होता है. तो छोटा मुलगा मला अंकल बोलला, पूजाला आंटी बोलला.
मला नाही बोलला आणखी, तुला अंकल बोलला.
बेटा शूजला बाय बाय कर. पूजा कसं वाटलं या म्हातारीच्या बूटला जवळून बघून?
पहिल्यांदा पण आली मी, याच्याबद्दल येऊन गेली.
आली आहे तू पहिला? मीच पहिल्यांदा आलोय. पूजा तू बस, आम्ही आलो 2 मिनिटात. ओके, कारण की मी बुग्गूला नेणार आहे प्रमोद नवलकर प्रेक्षक गॅलरी याच्यामध्ये. ओके, ही सीवन साईडलाच आहे. आता आलोच आहे इथं, आजूबाजूला काय एक दोन गोष्टी दिसतात आहे, परत कुठे येणार, त्यामुळे म्हटलं आपण जरा एक दोन गोष्टी बघून घेऊ. हे ह्याची एंट्री इथून आहे. ओके, इथे विविंग गॅलरी 2, ह्याच्यातून बघितल्यास आपल्याला गोष्टी जवळून दिसतील. हे बघ, ह्याच्यामध्ये बघ, शाबास, कसं दिसतंय ना, समोरचं दिसतंय ना सगळं. अरे वा, एकदम असं क्लिअर कट दिसतंय समोर.
करीब दिखाई दे रहा है।
4 बायनोकुलर्स होते फ्रेंड्स वरती आणि हे सेकंड फ्लोअर वरती होतं. तर लिव्हिंग फ्रॉम या फ्रेंड्स, मस्तपैकी टाइम स्पेंड केला हा पूजा, थोडं रिलॅक्स पण केलं, गप्पा गोष्टी केल्या आणि आपण आता निघू घरी.
हो.
म्हणजे ते ऍक्च्युअल मध्ये खूप सारे पार्क्स अँड गार्डन्स आहेत ना पूजा, छान आहे इथं मलाबार हिल. समोरून चालले आहेत कोणीतरी मंत्री.
तर फ्रेंड्स, जाता जाता आपल्याला अँटिलिया पण दिसला. इथे मलबार हिल्स मध्ये मंत्री लोकांचे बंगलोज दिसले, हे दिसलं, पार्क दिसले, खूप सारं फिरण्यासारखं आहे इथे ना. तर चला घरी पोहोचू on the count of 3. 1 2 3. इथे इथे कॅमेरा इकडे आहे. 1 2 3. येस, तर पोहोचलो होतो आपण घरी फ्रेंड्स आणि वाजलेत प्रॉपर 9. 9 वाजता आपण पोहोचलेलो. पाणी विणी भरून झालं मस्तपैकी सगळं आणि आता रिलॅक्समध्ये बसलो थोडं फ्रेशअप विशअप होऊन. तर hope you enjoyed watching today's vlog. इतका वेळ दिला आजचा आपला व्लॉग पाहण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळ्या उद्या लगेच नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. आणि हो, गुगलवरती पण त्यांची वेबसाईट आहे, बुक करा तुमचे तिकीट्स किती लोकांचे पाहिजेत, किती जणांचे पाहिजेत आणि एका तासासाठी एक तिकीट व्हॅलिड आहे, जेवढं मला तरी ऐकण्यात आलं. हा, एकदा जाऊन एक्सप्लोअर करायला ठीक आहे. तुम्ही नक्की सांगा जर तुम्ही तिथे गेला आहात तर तुमचा एक्सपिरियन्स तिकडचा कसा होता. ओके, नसेल गेला तर प्लीज एकदा व्हिजिट करा.
हात नाही लावायचं इथे, बसायचं शांतपणे.
छान ठिकाण आहे, surrounded by nature. Okay बेटा, काय ते?
बाय, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.